कळंब मालीपाडा येथे आदिवासी समाज मंदिराचे उद्घाटन. आदिवासी एकता परिषद पालघर जिल्हा अध्यक्ष दत्ता सांबरे साहेब यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे कळंब मालीपाडा व राऊतपाडा येथील कार्यकर्त्यांच्या मागणीमुळे आदिवासी समाज मंदिर बांधण्यात आले आहे. त्या समाज मंदिराचा उद्घाटन कार्यक्रम रविवार दिनांक 31/8/2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता संपन्न झाला. आदिवासी एकता परिषद वसई तालुका अध्यक्ष कविता उमतोल यांनी हार अगरबत्ती लावून तसेच पालघर जिल्हा अध्यक्ष दत्ता सांबरे साहेब व माजी जिल्हा परिषद सदस्य राजाराम तांडेल यांनी नारळ फोडून व रिबीन कापून सदर समाज मंदिराचे उद्घाटन केले. तसेच कार्यकर्ते लता बुंदे यांनी आरती करून आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. सदर उद्घाटन कार्यक्रमात आदिवासी एकता परिषदचे दत्ता सांबरे, प्रकाश जाधव, कविता उमतोल, दिनेश वानगडे, रमेश काचरे, संजू सोज, बाबू कंचुरे, दत्तात्रय बुंदे, संगीता बरफ, दीपक राऊत, राजेश बरफ, एकनाथ जाधव, संजय राऊत, गुलाब नाईक यांचा सदर पाड्यातील कार्यकर्ते वनिता भोईर, दमयंती सावले, मधुकर ससाने, लक्ष्मण बुंदे, नितीन पवार, दिलीप बुंदे, अंजू पानेरा, जयेश भोईर, मालती माली इत्यादी कार्यकर्त्यांनी शाल व नारळ देऊन उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला. सदर कार्यक्रमात दत्ता सांबरे व उपस्थित मान्यवरांनी समाज मंदिराचे महत्त्व काय असते ते उपस्थित लोकांना पटवून सांगितले. तसेच समाज मंदिराचे उद्घाटन झाल्यामुळे मालीपाडा व राऊतपाडा या पाड्यातील कार्यकर्त्यांमध्ये तसेच लोकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. सदर कार्यक्रमाचे प्रस्तावना व सूत्रसंचालन कार्यकर्ते प्रकाश जाधव यांनी केले.